मराठ्यांच्या 96 कुळाची माहिती घेत असताना आत्तापर्यंत आपण बरीच कुळं पाहिली, त्यांचा पराक्रम पाहिला, शौर्य पाहिलं. सरदार देवकाते हेही असंच एक या सूचीमधलं नाव. सरदार देवकाते हे चंद्रवंशी घराणं आहे. त्यांचं गोत्र कौशिक आहे. त्यांचं देवक पंचपल्लव अर्थात 5 पालवे. यांची कुलदेवता ही उमा महेश्वर आहे आणि तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. याच घराण्यातले सरदार जिवाजीराजे देवकाते अर्थात सुभेदार बळवंतराव हे विजापूरच्या दरबारामध्ये वंशपरंपरेने जहागिरी, मनसब, इनामं, वतनं घेऊन चाकरी करत होते, सेवा चाकरी करत होते. छत्रपती पुण्यश्लोक शाहू महाराज सातारचे यांनी सरदार देवकाते यांना दिलेल्या वतनपत्रातल्या नोंदीनुसार ह्या सरदार देवकाते घराण्याकडं कर्यात बारामती प्रांत सुपे ह्यातल्या 22 गावची सरपाटीलकी ह्या घराण्याकडे होती. तसेच 6 गावची पाटीलकी होती. त्याचबरोबर मौजे कन्हेरी हे गाव त्यांच्याकडं वंशपरंपरेनं इनाम देण्यात आलेलं होतं. मौजे सोनगाव इथं 1 चाहूर जमीन म्हणजे 60 एकर जमीन ह्या सरदार देवकाते घराण्यांना इनाम देण्यात आलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली आणि रयतेचं राज्य उभं करायला सुरुवात केली, स्वराज्य कार्य सुरुवात केली. त्यावेळेस आपल्याला ह्या वंश परंपरेने चालत आलेली इनामं, जहागिरी, मनसबं किंवा वतनं या सगळ्याच्यावर लात मारत सरदार देवकाते हे रयतेच्या स्वराज्य कार्यामध्ये सामील झाले. सगळ्या आपल्या वतनाला त्यांनी लात मारली आणि स्वराज्य कार्यामध्ये सामील झाले. शिवाजी महाराजांच्या अफजलखान मोहिमेच्या वेळेस प्रतापगडावर जे अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला त्या मोहिमेतसुद्धा सरदार देवकाते हे शिवाजी महाराजांच्याकडून लढल्याच्या नोंदी सापडतात. छत्रपती शंभूराजे यांच्या मृत्यूनंतर स्वराज्यातले अनेक मराठी सरदार हे वतनाच्या लालसेनं मुघलांना जाऊन मिळाले, औरंगजेबाला जाऊन मिळाले. पण अशा बिकट परिस्थितीतसुद्धा हे सरदार देवकाते हे स्वराज्याशी एकनिष्ठ राहिले, छत्रपतींशी एकनिष्ठ राहिले आणि स्वराज्य कार्य करत राहिले. त्यानंतरच्या काळात छत्रपती राजाराम महाराजांनी जे लोक एकनिष्ठ राहिले त्यांना वतनं द्यायला सुरुवात केली. त्यामध्ये सुद्धा ह्या देवकाते घरातल्या सरदारांच्या नोंदी सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर 1674 साली ज्यावेळेस राज्याभिषेक झाला त्यावेळेस राज्याभिषेकाला उपस्थित असलेल्या सरदारांच्या यादीमध्ये किंवा त्या सूचीमध्ये सुभानराव व बळवंतराव असं देवकाते घराण्यातल्या 2 सरदारांची नावं सापडतात. त्यानंतर छत्रपतींच्या प्रत्येक पिढीत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यानंतर महाराणी ताराबाई असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, अशा छत्रपतींच्या प्रत्येक पिढीमध्ये या सरदार देवकाते घराण्यांनी छत्रपतींशी एकनिष्ठ राहून स्वामीनिष्ठा दाखवून स्वराज्य कार्य केलं, रयतेचं कार्य केलं. असं हे मातब्बर देवकाते घराणं होतं. ही माहिती प्रत्येक मराठ्यापर्यंत पोहोचवा. ही माहिती जरूर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.